हरिभक्तपरायण तपोनिधी बाळासाहेब महाराज फणसे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र मढ बारागाव ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे बेल्हे येथे आगमन. गेले एक्केचाळीस वर्ष बेल्हे येथील स्वर्गीय नंदाशेठ शर्मा यांच्या परिवाराच्या वतीनं या दिंडी सोहळ्याचं स्वागत करून अन्नदान केलं जातं. स्वर्गीय नंदाशेठ शर्मा यांनी सुरू केलेला हा वसा आणि वारसा त्यांच्या परिवाराकडून आजही आपल्याला पाहायला मिळत आहे. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या म्हणीचा प्रत्यय शर्मा परिवाराकडं पाहिल्यावरती समजतं. सडा रांगोळी पायघड्या घालून दिंडीचे स्वागत केले जाते. शर्मा परिवारातील सर्व महिला त्या दिंडीला औक्षण करतात. टाळमृदुंगाचा गजर होतो. यावर्षी तर चिंचणी तालुका शिरूर येथील भजनी मंडळाने आपल्या भजनाचा कार्यक्रम करून उपस्थित वारकऱ्यांची मनं जिंकली. त्याचबरोबर बेल्हे गावातील ग्रामस्थांनाही शर्मा परिवार या दिंडी सोहळ्याच्या निमित्त भोजनासाठी निमंत्रित करत असतं. त्यालाही ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळत असतो. शेवटी सत्कार आभार प्रदर्शन होऊन शर्मा परिवाराच्या वतीनं दिंडीला निरोप दिला जातो व ही दिंडी पुढे मार्गस्थ होते. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
त्यांचं आभार मानतो. आणि त्यांनी या पाहुण्यांनी सांगितलं चाळीस वर्षाची सेवा आहे त्यांची, त्यांनी अशीच टिकून ठेवा आणि वारकऱ्यांनी त्यांना वेळ द्यावा, दरवर्षी यावा अशी सर्वांना विनंती करतो. आणि आमच्या चिंचणी गावच्या वतीने, चिंचणी गावचं भूषण गुरुवर्य संभाजीदादा पवार यांच्या वतीने या दिंडीला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
यांच्या स्पर्शाने पावन झालेल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मस्थानानं पुनीत झालेला जुन्नर तालुका श्री क्षेत्र मढ बारागाव संत हरी रामदास बाबा यांच्या समाधी स्थानापासून निघालेला पायीवारी सोहळा हरिभक्तीपरायण गुरुवर्य तपोनिधी बाळासाहेब फणसे बाबा यांच्या मार्गदर्शनाने हरिभक्तीपरायण महादेव महाराज मोरे उर्फ आबा यांच्या क्रियाशील नेतृत्वानं मजल दरमजल करत चाललेला हा पायीवारी सोहळा एक्केचाळीसाव्या वर्षातील आज पाचव्या दिवशी सकाळच्या विश्रांतीला आपण श्री क्षेत्र बेल्हे या ठिकाणी थांबलेलो असताना प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी ज्या दानशूर भाविकांनी या ठिकाणी वारकऱ्यांना स्वादिष्ट अशी पंगत दिलेली आहे, ते दिंडी सोहळ्यावरती प्रेम करणार शर्मा परिवार, मेसर्स नंदकिशोर बाळाराम शर्मा आणि परिवार, या परिवाराच्या वतीनं अन्नदानाची पंगत आपल्याला दिलेली आहे. त्यांना आपण दिंडी सोहळ्याच्या वतीनं संत हरिरामदास बाबा यांचा प्रसाद म्हणून श्रीफळ देत आहोत. तो प्रसाद देतील आपल्या दिंडी सोहळ्याचे संयोजक हरिभक्तीपरायण महादेव महाराज मोरे उर्फ आबा. आबांना विनंती, यांनी प्रसादाचा स्वीकार करायचा आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा.